भाजी शिल्लक राहिल्यानंतर सर्वांनाच प्रश्न पडतो, आता या भाजीचं करायचं काय? तर मी तुम्हाला छान अशी recipe सांगणार आहे. झटपट होते, करायला जास्त काही वेळही लागत नाही आणि खायला तर खूप छान लागते. तर ती कशी बनवायची ते पाहूयात. इथे मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेत आहे आणि जर तुम्हाला यामध्ये बेसन पीठ टाकायचं असेल तर इथे अर्धी वाटी तुम्ही बेसन पीठ टाकू शकतात. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूयात, 1 चमचा तीळ आणि अर्धा चमचा जिरे पावडर. यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेत आहे. जर तुमच्याकडे पालेभाज्या असतील, पालक वगैरे, तर ते सुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. 1 वाटी शिल्लक राहिलेली भाजी होती डाळ वांग, तर मी यामध्ये जसं लागेल तसं टाकून घेणार आहे. सर्व भाजी एकदाच टाकायची नाही, जशी लागेल तशी थोडं थोडं करून यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. तुमच्याकडे जेव्हा शिल्लक राहते भाजी तेव्हा त्या भाजीचे तुम्ही काय करतात हे मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि त्याचबरोबर असे माझ्यासारखे तुम्ही प्रयोग केले आहेत का हे सुद्धा सांगा. आता ही सर्व भाजी थोडी थोडी करून यामध्ये घालून घेतली आहे आणि आपल्याला घट्टसर असं पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडंसं तूप टाकूया, तुम्ही इथे तेल टाकलं तरी चालेल. आता आपण याला मऊ करून घेऊयात. यापासून तुम्ही पराठे बनवू शकतात किंवा पुऱ्या किंवा पोळी यापैकी काहीही बनवू शकतात, तुम्हाला जे आवडेल ते. आता हे पीठ आपण 10 मिनिट बाजूला ठेवून देऊयात आणि याच्या पुऱ्या तयार करू. पुरी इथे मी लाटून घेतली आहे, अशी तळून घेऊयात. तळल्यानंतर टम्म अशी फुगते आणि दिसायला खूप छान दिसते. आता तुम्ही म्हणताल ही खायची कशासोबत, ही दह्यासोबत सुद्धा खाऊ शकतात, खूप छान लागते. आजची recipe आवडली असेल तर like, share, subscribe. Bye bye.